नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. आम्ही तयार केलेला आपत्ती व्यवस्थापन कायदा प्रत्येक संकटावेळी लोकांच्या मदतीसाठी उपयुक्त ठरत असल्याचं समाधान खासदार शरद पवार यांचं प्रतिपादन. Kolhapur आत महायोद्धा पुरस्कारानं पवार यांचा सन्मान. विशाळगडावरील बेकायदेशीर दर्गा आणि अनधिकृत बांधकामं काढावीत या मागणीसाठी हिंदू एकता आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं. राधानगरी तालुक्यात सोळांकूर घाटातील डोंगराला लागली मोठी आग, वनसंपदेचं मोठं नुकसान, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संताप. खुशालीच्या नावाखाली ऊस उत्पादकांची लूट, शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी, ऊसतोड टोळ्यांवर कारवाई करण्याची मागणी. आणि करुळघाट मार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं, प्रशासनाचा ठेकेदारावर वरदहस्त, कामाची मुदत संपून वर्ष उलटलं तरीही घाटमार्ग सुरू नाही, प्रवाशांची कुचंबणा.